रसिक मित्र हो, नमस्कार. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू एकदा सभा संपन्न करून व्यासपीठावरून खाली उतरत असताना एक वृद्ध महिला त्यांच्याजवळ येते आणि त्यांची गळपट पकडून त्यांना प्रश्न करते की अरे जवाहर, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तूही लढा दिला, तो मीही लढा दिला. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तूही इंग्रजांचा अन्याय अत्याचार सहन केलास, तो मीही सहन केला. पण आज तुझ्या वाट्याला ही गाडी, ही बंगला आणि हे पंतप्रधान पद आहे. मग आज पण अजूनही माझ्या कोपटातला अंधार मात्र तसाच आहे. मग तुला ह्या देशाच्या स्वातंत्र्याने एवढं दिलं, मग मला नेमकं या देशाच्या स्वातंत्र्याने काय दिलं? तेव्हा पंडित जवाहरलालजी नेहरू अत्यंत शांतपणे उत्तरतात. ते म्हणतात की तुझ्या कोपटातला अंधार दूर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेनही, पण तू म्हणते ना की या देशाच्या संविधानाने, या देशाच्या स्वातंत्र्याने तुला नेमकं काय दिलं, तर या हजारोंच्या सभेमध्ये तू तिथून इथवर आलीस आणि या देशाच्या पंतप्रधानाची गळपट पकडून त्याला प्रश्न करते की या देशाच्या संविधानानं, या देशाच्या स्वातंत्र्याने तुला नेमकं काय दिलं. हे जे प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य आहे, हे स्वातंत्र्य तुला आपल्या भारतीय भारताच्या संविधानाने दिलं आणि स्वातंत्र्याने दिलं. म्हणजेच काय मित्रांनो, तर आम्हाला न्या आम आमच्या स्वा न्यायव्यवस्थेला प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य आम्हाला संविधानाने दिलं. आज देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता आणि लोकशाही नांदते. आणि अशाच विषयांवरती बोलण्यासाठी नमस्कार, मी प्रगती बाळासो गेंड, इयत्ता अकरावी, माळशिरस, जिल्हा सोलापूरहून माझा विषय मांडते घटनेने दिलेले मूलभूत अधिकार व अंमलबजावणी. मित्रांनो, आज संविधाना संविधानाशिवाय तुम्हाला आणि मला पर्याय नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण मित्रांनो, आज प्र कित्येक माणसं असं म्हणतात की या संविधानामध्ये आहे काय आणि या संविधानाने नेमकं आम्हाला दिलं काय, तर देशामधील अनेक राज्य चालावीत कशी याची मार्गदर्शक तत्वे भारतीय राज्यघटनेच्या कलम छत्तीस ते एकावन्न एमध्ये आहेत. तसेच या भारत देशामध्ये नागरिक म्हणून जगत असताना आपल्याला जे नागरिकत्व मिळतं ना, ते भारतीय राज्यघटनेच्या कलम पाच ते अकरामुळे मिळतं. तसेच इथं धर्म, जात, वंश, पंथ, लिंग अशा कोणत्याही कारणामुळे भेदभाव केला जात नाही. ते फक्त आणि फक्त राज्यघटनेच्या कलम पंधरामुळे. रोजगाराची समान संधी मिळते ती फक्त आणि फक्त कलम सोळामुळे. आणि तसेच भारतीय राज्यघटनेने दिलेले सहा मूलभूत अधिकार. पहिला अधिकार म्हणजे समानतेचा अधिकार. आज कायद्यापुढे सर्वांना समान मानलं जातं. हा समानतेचा अधिकार हा आम्हाला राज्यघटनेच्या कलम चौदाने दिला. तसेच मी आता जे भाषण करते, अभिव्यक्त होते, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल किंवा आज देशामध्ये आपण कुठेही फिरू शकतो, विनाशस्त्र एकत्र येऊ शकतो, कुठेही संचार करू शकतो आणि कुठेही व्यवसाय व्यवसाय करू शकतो, वाणिज्य निर्माण करू शकतो. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणवीसने दिलं आहे. तसेच शोषणाविरुद्ध आवाज उठवण्याचा स्वातंत्र्य हे क शो शोषणाविरुद्ध आवाज उठवण्याचा हक्क हा आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या तेवीस आणि चोवीस अंतर्गत दे देण्यात आलेला मूलभूत अधिकार आहे. तसेच आज भारत देशामध्ये प्रत्येक भा भारतीय नागरिकास स्वतःच्या धर्मावरती श्रद्धा ठेवण्याचा, आचरण करण्याचा आणि प्रसार करण्याचा जो अधिकार आहे तो भारतीय राज्यघटनेच्या कलम पंचवीस अंतर्गत देण्यात आलेला मूलभूत अधिकार आहे. तसेच आज बालकांना शिक्षण घेता यावं म्हणून शैक्षणिक हक्क हा भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस ए अंतर्गत देण्यात आलेला मूलभूत अधिकार आहे. इतकंच नव्हे तर आज भारतीय राज्यघटना भार भारतामध्ये जगत असताना आमच्या मूलभूत हक् हक्कांचं हरण झालं तर आम्हाला थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागता येते, हे सुद्धा आम्हाला भारतीय राज्यघटनेने दिलं. हे आपण समजून घेतलं तर संविधानाने नेमकं आम्हाला काय दिलं हे आपल्या लक्षात येईल. म्हणजेच मित्रांनो, कित्येक लोक म्हणतात की संविधान हे चांगलं आहे आणि कित्येक संविधान कित्येक लोक असं म्हणतात की संविधान हे चांगलं नाही. तर संविधान सभेची शेवटची बैठक असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणाले की एखाद्या देशाचं स किती संविधान किती सर्वोत्कृष्ट असलं आणि ती राबवणारी माणसं चांगली नसतील तर ते देशाचं स संविधान हे बाद ठरतं आणि देशाचं एखाद्या देशाचं संविधान बाद असेल आणि ती राबवणारी माणसं चांगली असतील तर त्या देशाचं संविधान चांगलं ठरतं. म्हणजेच काय मित्रांनो, तर आपल्या देशाचं संविधानही सर्वोत्कृष्ट आहेच, पण ती राबवणारी माणसं बाद आहेत, म्हणून आपल्या दे आपल्या मूलभूत अधिकारांना अंमलबजावणी नाही. म्हणजेच काय मित्रांनो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की मूलभूत अधिकारांना जर अंमलबजावणी पाहिजे असेल तर भेदभाव हा एक प्रमुख शत्रू मानला जातो. मग आपण भेदभाव नष्ट करूया आणि मूलभूत अधिकारांना अंमलबजावणी मिळवून देऊया, एवढा आशावाद बाळगते. धन्यवाद.